आपण पाहत आहात Satyadarshan News.
लालपरीची चाकं पुन्हा थांबणार, एसटी कर्मचारी पुन्हा संपावर जाणार? राज्यातील एसटी कर्मचारी पुन्हा एकदा संपावर जाणार आहेत. राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला वेतन द्या, अशी प्रमुख मागणी राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांची आहे. या मागणीकरिता येत्या 9 ऑगस्टपासून राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलनाची हाक दिली आहे. या आंदोलनात राज्यभरातील 13 एसटी कर्मचारी संघटना सहभागी होणार आहेत. राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे एसटीच्या कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावे, या मागणीसह कामगार कराराच्या तरतुदीनुसार शासकीय कर्मचाऱ्यांना देय होणारा थकबाकी महागाई भत्ता मिळावा, घरभाडे भत्ता व वार्षिक वेतनवाढ थकबाकी अदा करावी, सन 2016 ते 2020 या कालावधीसाठी जाहीर केलेल्या रुपये 4,849 कोटीमधील शिल्लक रक्कम वाटप करावी आणि सर्वच कामगारांच्या मूळ वेतनात सरसकट 5,000 रुपयाची वाढ करावी, अशा देखील काही मागण्या एसटी कर्मचाऱ्यांच्या आहेत. दरम्यान 2021 साली महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांची दीर्घ आंदोलने केले होते. त्यावेळी एसटी बंद झाल्यामुळे राज्यातील दळणवळण ठप्प झाले. सलग 54 दिवस सुरू असलेला संप 20 डिसेंबर 2021 रोजी मागे घेतला होता. त्यानंतर राज्य शासनाने काही मागण्या मान्य केल्या होत्या. आता नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.